आमंत्रण आणि निमंत्रण यामध्ये फरक काय? बऱ्याचदा आपण कुणाशी संभाषण करत असताना दोन वेगवेगळ्या प्रकारचे शब्द एकाच अर्थाने वापरतो. परंतु जर बारकाईने हा या शब्दाचा अर्थ पाहिला तर थोड्याफार फरकाने त्यांचे अर्थ वेगवेगळे असतात. असे असून देखील बोलताना आणि व्यवहारांमध्ये ते शब्द एकाच अर्थाने सर्रास वापरले जातात. सर्वसाधारणपणे लग्नकार्य किंवा एखादा कार्यक्रम असेल तर आपण त्या कार्यक्रमासाठी इतरांना बोलावतो. परंतु बोलावताना आपण आमंत्रण आणि निमंत्रण हे दोन शब्द एकाच अर्थाने बऱ्याचदा वापरतो. हीच गोष्ट लग्नपत्रिकांमध्येही दिसते. तिथे देखील आग्रहाचे आमंत्रण किंवा निमंत्रण असे वाक्य आपल्याला दिसून येतात. परंतु जर बारकाईने पाहिलं तर या दोन्ही शब्दांचा अर्थ थोड्याफार फरक फरकाने वेगवेगळ्या असून नेमका याच अर्थांमध्ये काय फरक आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. आमंत्रण हा शब्द केव्हा वापरला जातो? जर आपण प्रामुख्याने आमंत्रण या शब्दाचा विचार केला तर एखादा कार्यक्रम असेल तर त्याची कुठलीही त्याची कुठल्याही प्रकारची रूपरेषा नसेल किंवा ज्यांना आपण या कार्यक्रमाला बोलावतो ते त्यांच्या वेळेनुसार कधीही कार्यक्रमाला येऊ शकतील, तर या कार्यक्रमा तरी या कार्यक्रमावर कुठलाही फरक पडणार नाही. अशा वेळेस आमंत्रण हा शब्द वापरतात किंवा आमंत्रण दिलं जातं. आमंत्रणाचे उदाहरण घेतले तर वाढदिवसाची पार्टी असेल किंवा लग्नाचे रिसेप्शन वगैरे असेल तर अशा कार्यक्रमांमध्ये मुहूर्ताला विशेष महत्त्व नसतं, म्हणून अशा कार्यक्रमांसाठी आमंत्रण दिले जाते. निमंत्रण हा शब्द कधी वापरला जातो? या उलट जर आपण निमंत्रण या शब्दाचा अर्थ पाहिला तर एखाद्या कार्यक्रमांमध्ये जर आपण कुणाला बोलवलं तर संबंधित कार्यक्रमाची वेळ ही ठराविक असते व या वेळे का यामध्ये कार्यक्रमाची एक रूपरेषा नियोजित असते. अशा कार्यक्रमाला बोलवलं म्हणजे निमंत्रण असे म्हटले जाते. परंतु जर लग्न समारंभ किंवा मुंज इत्यादी कार्यक्रम असतील तर या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये ठरलेल्या मुहूर्तामध्येच लग्न लागणं किंवा विधी होणं गरजेचं असतं. त्यामुळे ज्या लोकांना या कार्यक्रमाला बोलावलेले असेल त्यांना वेळेमध्ये उपस्थित राहणे गरजेचे असते. त्यामुळेच अशा कार्यक्रमांमध्ये निम निमंत्रण पाठवले जाते. आमंत्रण आणि या निमंत्रणामधील काही महत्त्वाचे फरक. जर आपण काही सोशल मीडिया प्लॉट प्लॅटफॉर्मवरील माहितीचा आधार घेतला तर असा कार्यक्रम की ज्याला कोणी आलं किंवा नाही आलं तरी कार्यक्रम पार पडणारच असेल तर अशा कार्यक्रमाला आमंत्रण दिले जाते. दुसऱ्या बाजूने विचार केला तर एखादा नियोजित कार्यक्रम एखाद्या व्यक्तीशिवाय पार पडूच शकणार नसेल तर अशा कार्यक्रमाचे निमंत्रण दिले जाते. अशा कार्यक्रमांमध्ये पाहुण्यांची हजेरी ही गरजेची असते व त्या हजेरीशिवाय कार्यक्रम पार पडणारच नाही अशी परिस्थिती असते तेव्हा निमंत्रण दिले जाते. धन्यवाद.